आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. कायमच वादग्रस्त ठरलेले पोलीस उपनिरीक्षक सज्जन नारेडा यांचा आणखी एक प्रताप समोर आलाय. या विकृत पोलीस अधिकाऱ्यानं एका पॉस्कोच्या गुन्ह्यामध्ये ताब्यात घेतलेल्या तीन तरुणांना एकमेकांशी समलैंगिक चाळे करण्यास लावलं. या घटनेची वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दखल घेतली आणि सज्जन नारेडा या पोलीस उपनिरीक्षकास तडकाफडकी निलंबित केलंय. बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जळगाव जिल्ह्यामधील चोपडा ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये एका अल्पवयीन मुलीच्या अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक सज्जन नारेडा यांच्याकडे होता. पीडित मुलीला पळवून लावण्यास मदत केली या संशयावरनं सज्जन नारेडा यानं एक महिला आणि तीन तरुणांना चौकशीसाठी पोलीस ठाण्यामध्ये बोलावून घेतलं. चौकशी दरम्यान सज्जन नारेडा यानं त्या चौघांना पट्ट्यानं बेदम मारहाण केली आहे. त्यानंतर त्या तीन तरुणांना स्वतःच्या अंगावरील कपडे काढण्यास सांगितलं आणि परस्परांशी समलैंगिक अतिशय घाणेरडे असे विकृत चाळे करायला लावले. सदर घाणेरडा प्रकार चोपडा ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल भवारे यांच्या लक्षात आला. त्यांनी ताबडतोब पोलीस उपनिरीक्षक सज्जन नारेडा याला निलंबित करण्याची शिफारस जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर महेश्वरी रेड्डी यांच्याकडे पाठवली. नंतर काही स्थानिक नेत्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वरी रेड्डी यांना निवेदन देऊन पोलीस उपनिरीक्षक सज्जन नारेडा याला निलंबित करण्याची मागणी केली आहे.
त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक सज्जन नारेडा याला निलंबित करण्यात आलं. त्याची विभागीय चौकशी सुरू करण्यात आली आहे. तसेच तो चौकशीमध्ये दोषी निष्पन्न झाल्यानंतर गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करण्यात येणार आहे, अशी माहिती पोलीस सूत्रांकडून समजली आहे. सज्जन नारेडा हा पोलीस उपनिरीक्षक काही वर्षांपूर्वी राहुरी येथील पोलीस ठाण्यामध्ये कार्यरत असताना राहुरी तालुक्यातील एका विवाहित महिलेवरती बलात्कार केल्याचा गुन्हा त्याच्यावरती दाखल करण्यात आला होता. त्यानंतर तो अनेक दिवस फरार देखील होता. तेव्हा आरपीआय संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आक्रमक भूमिका घेऊन आरोपी सज्जन नारेडा याला अटक करण्याची मागणी केली होती. मात्र त्यावेळी आरोपी सज्जन नारेडा यानं न्यायालयामध्ये अटकपूर्व जामीन मंजूर करून घेतला. त्यानंतर तो अहिल्यानगर मुख्यालयामध्ये कामावरती रुजू झाला होता. काही महिन्यांपूर्वीच तो जळगाव जिल्ह्यामधील चोपडा ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये पोलीस उपनिरीक्षक पदावरती रुजू झाला होता आणि सदर अतिशय घाणेरडा असा विकृत प्रकार करून पुन्हा वादग्रस्त ठरलाय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.